नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. दौंड केडगाव येथे कांद्याला भाव मिळाला आहे दोन हजार दोनशे ते तीन हजार सहाशे, सरासरी तीन हजार शंभर. सातारा एक हजार पाचशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार तीनशे पन्नास. राहता एक हजार ते तीन हजार सातशे, सरासरी तीन हजार दोनशे. जुन्नर नारायणगाव एक हजार दोनशे ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार पाचशे. जुन्नर आळेफाटा एक हजार पाचशे ते तीन हजार सातशे दहा, सरासरी दोन हजार आठशे. भुसावळ दोन हजार पाचशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार सातशे. लासलगाव निफाड एक हजार पाचशे ते तीन हजार चारशे, सरासरी तीन हजार तीनशे. जुन्नर ओतूर एक हजार आठशे ते तीन हजार सातशे, सरासरी तीन हजार दोनशे. पारनेर एक हजार पाचशे ते तीन हजार सहाशे, सरासरी दोन हजार आठशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.